महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पोलादपूर गोरक्षकांनी गुरांची वाहतूक करणारा टेम्पो पकडून केली मोठी कारवाई. वाढती गोवंश कत्तल रोखण्यासाठी गोरक्षक नेहमीच मेहनत घेत असून शुक्रवारी रात्री पोलादपूर येथील गोरक्षकांनी प्रशासनाच्या सहाय्याने आणि स्थानिकांच्या मदतीने पोलादपूर कापडे नाका येथे मोठी कारवाई केली आहे. रात्री आरोपी जावेद वालवटकर हा बुलेरो पिकअपमध्ये सहा गोवंश गायींना घेऊन नफ्याच्या उद्देशाने कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षक यांना समजल्यानंतर रात्री गोरक्षकांनी सापळा रचून गोतस्करांचा कत्तलीचा प्रयत्न हाणून पाडलाय. पोलादपूर तालुक्यातील कापडे नाका येथे बुलेरो गाडी पकडून कत्तलीसाठी नेत असलेल्या सहा गायींना जीवनदान मिळाले असून आरोपी जावेद वालवटकर याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे पोलादपूर गोरक्षकांचे कौतुक होत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. तसेच या घटनेबाबत तेरा आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून जावेद वालवटकर, सज्जाद, रियाज कचकोल, आसिम कुदेकर, फाईक मदगडे, नाशिर हकीम, रफिक उलडे, मोतीशिम, नईफ बाबर, शाहिद खान, इरफान, अन्वय सय्यद, मंगोश खेडकर अशी आरोपींची नावे असून अधिक तपास पोलादपूर पोलीस करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
जय श्रीराम. आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गोतस्करांची या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत. साडेदहा वाजण्याच्या सुमारास कापडे नाक्यावरती गुप्त बा माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापडे गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक सात ते आठ गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा हाणून पाडलेला आहे. तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्मृतीला सपोर्ट करतायत, पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आवाहन करतो पोलीस यंत्रणेला की आजच्या आज, आजच्या रात्रीत जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे. आणि आज हा जो काही प्रकार, निंदनीय प्रकार पुन्हा एकदा रायगड भूमीमध्ये झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय श्रीराम.